ऐक ऐक,
बोला.
अगं आपल्याला संक्रांतीचं हळदी कुंकू करायचंय की नाही?
करायचंय करायचंय.
अगं मग फक्त चार दिवस राहिलेत आता, कधी ठरणार आहे आपलं?
त्यात काय ठरवायचंय? काम करून कम करून कंबरडं गेलं. कोणी आहे मदतीला?
हो बाई, खरं. कोणी नाही, कोणी नाही.
कोणी नाही. परवा सासूबाईंना म्हटलं की येता का हो मदतीला, तर काय म्हणाल्या असतील?
काय?
तर म्हणाल्या, बाई आत्ता नको नको, केवढं ट्रॅफिक असतं, ट्रेनला केवढी गर्दी असते.
ए हो ग, असते का हल्ली ट्रेनला गर्दी?
अगं हो असते, पण त्या माझ्या वरच्या मजल्यावर राहतात. मग आता जिन्यातून खाली येताना त्यांना ट्रेन का लागणार आहे का ट्रॅफिक जाम होणार आहे? मग मी ठरवलंय ना हळदी कुंकू, म्हणून प्रॉब्लेम. त्यांच्या मुलीने ठरवलं असतं ना तर हाताची घडी पण सोडली नसती, अशा मदतीला गेल्या असत्या.
अगदी बरोबर. हा, खरंय, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर.
खबट ग, ते खबट खोबऱ्याची वाटी असते ना, तशा आहेत. कोणी नाही मदतीला. कंटाळा आलाय.
सेम ग सेम. आमच्याकडं काही वेगळं नाही आहे.
हो ना.
मी परवा उत्साहाने आमच्या सासूबाईंना विचारायला गेले की यंदा संक्रांतीला काय लुटूया?
हम्म. तर काय ग?
काय म्हणाले असतील? माझ्या पोराचं आयुष्य लुटलेस तेवढं पुरे. आता काय बोलणार? पाठीमागनं जाऊन एकदम धक्का मारला आणि गेले पळून. आणि आपलं ते होय ग असं म्हणेपर्यंत मी गायब.
देशपांडे बाई, तुम्ही म्हणजे अगदी कमाल आहात हो. अहो, सासूच्या पाठीत धक्का कोण मारतं?
अगं सुना, तुझं नवीन लग्न झालंय मंजिरी, तुला नाही कळणार. रात्री आणि नवऱ्याचं खूप प्रेम आहे अजून तुझ्यावर. रात्री दिवा मालवायचं कारण हे वीज वाचवणं ह्या लेवलला येईल तेव्हा समजेल सासू म्हणजे काय असतं ते.
ए
आता आमच्याकडे बघा.
बस झालं आता, बस, खूप झालं. घरचं काही मला माहित नाही, पण ऑफिसमध्ये आपण हळदी कुंकू करतोच आहोत.
हो हो
हो, करतो.
ओके, चल मी लिस्ट भरायला घेते.
हो प्लीज.
हो
तर लिस्ट प्रमाणे आपण कोटेशन पाठवूयात सगळ्यांना.
हो, काम ऑफिसचं काम.
जय हिंद मॅडम.
काय जय हिंद काय करताय? हवालदार आहात का तुम्ही?
मॅडम, मी एम्प्लॉई आहे कंपनीचा आणि झालं काय, मी होतो कामात आणि अचानक तुम्ही उडवाल अशी कल्पनाच केली नाही. त्यामुळे सगळा जरा माझा थोडासा विचार माणूस डोक्यात काहीतरी विचार असतात, त्यामुळे ते झालं असेल.
असा फालतूपणा करू नका. तुम्हाला ती मॅड ब्रदर्सची फाईल दिली होती, ती फाईल झाली का तुमची?
येस मॅडम, कल्पना आहे मला. येस मॅडम, तयार आहे.
द्या बरं.
Manjiri, please leave mad industry.
Sir, तुम्ही डेटा पाठवणार होता, त्यावर प्रेझेंटेशन अडकलंय आपलं. मी सोमवारी तुम्हाला आठवण केली होती, तुम्ही अजून पाठवलं नाही.
Okay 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 असं राहिलं का? सुनीता मॅडम, तुम्ही सांगा.
सर, त्याची गाईडलाईन तुम्ही दिलेली आणि तुम्ही केव्हाचे तयारच होते.
काय
ओ हो हो श्रुती मॅडम, आपण सगळं डिस्कस केलं फाईलबद्दल, तुम्ही काय केलं सांगा.
हो सर, पण तुम्ही ओके म्हटलं नव्हतं ना, मी थांबले होते.
Oh, something is wrong madam. Some madam, something is wrong
काय नाही? अहो, मला ती फाईल काल हवी होती, हेड ऑफिसला पाठवायची होती.
madam, something is wrong. आणि मी चार दिवसामध्ये तुम्हाला फाईल नक्की देतो.
चार दिवसांनी? अहो, ती फाईल मला तिथे हेड ऑफिसवाले ओरडत बसतील आता. मला ती फाईल आजच्या आज पाहिजे.
हो हो मॅडम, मला देखील फाईलचा सिरियसनेस माहिती आहे.
मग
काल फाईल मी घरी देखील घेऊन गेलो होतो. फाईल घरी गेल्यानंतर मला बायको काय म्हणाली, या म्हातारीला नाही काम करणार.
मग काय म्हणाली तुमची बायको? मला म्हातारी म्हणाली?
हो मॅडम, ती मला सुद्धा म्हणाली अशक्त आलोकनाथ.
अहो, लाज वाटू द्या, लाज.
Sorry sorry sorry
अहो, लाज वाटू द्या, म्हणजे असं असं नाही करायचं. काम करा, काम.
sorry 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 madam.
आपल्या आता टार्गेट कंप्लीट करायला फक्त दोन महिने शिल्लक राहिले.
Yes madam.
पन्नास टक्के सुद्धा टार्गेट झालेलं नाहीये. काय करताय काय?
What is going on all your ladies? तुम्ही काय करताय सांगा.
त्यांच्याकडे बघू नका, अजिबात त्यांच्याकडे बघू नका. ही तुमची जबाबदारी आहे.
Okay madam, okay okay, मी तासात फाईल देतो आपल्याला.
It's your responsibility, Mister Kulkarni. मला आता ती मॅड ब्रदर्सची फाईल आत्ताच्या आत्ता अर्ध्या तासात माझ्या टेबलावर हवी.
Okay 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 madam, एक मिनिट एक मिनिट.
Is it clear?
तुमचा ड्रेस आज फारच छान दिसतोय आणि तुम्ही खूपच छान दिसताय मॅडम.
अहो, असा लाजवाटेपणा करू नका. म्हणे dress छान दिसतोय, उगेच नसता भानगडीत पडू नका.
Sorry sorry
माझा ड्रेस गेला उडत. आधी काम करा, काम. आणि आधी असं काही बोलला तर आधी नोकरी सांभाळायला लागेल तुम्हाला,
yes, sorry sorry madam, sorry madam.
कळलंय?
Yes yes madam, मी फाईल नक्की देतो.
ठीक आहे, मला ताबडतोब फाईल पाहिजे.
एक तासात फाईल नक्की देतो मॅडम.
ओके.
अरे प्लीज कामाला लागा, तासाभर काम करा, वेळ घालवू नका कोणाबरोबर.
करतोच आहे. ए, कॉन्ट्रीब्युशनचं काय करायचं?
कॉन्ट्रीब्युशन ना, कॉन्ट्रीब्युशन जास्त करूया आणि जेवण जास्त.
हो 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 हां, जेवण मस्त. हो, आणि एक जेवणात गोड हवंच. हो.
हो.
हे पंधराशे काढायचं का कॉन्ट्रीब्युशन का?
हो, कॉन्ट्रीब्युशन पंधराशे.
चालेल चालेल.
सरांपासूनच सुरुवात करूया. सर, सर सर ऐकाय ना सर, आपला त्या ऑफिसचा हळदी कुंकू आहे ना सर, तर त्याचं पंधराशे रुपये कॉन्ट्रीब्युशन आहे.
बोला बोला बोला. हां, मस्त झकास.
सर, मी काय गझल गाते का सर? दाद काय कॉन्ट्रीब्युशन द्या.
पण माझा काय संबंध?
पहा.
हो, तुमचा संबंध कसा नाही सर? तुम्ही पण ऑफिसचा भागच आहात ना.
हो मान्य आहे, मी ऑफिसचा भाग आहे. हा सण स्त्रियांचा आहे आणि मी पुरुष आहे ना.
अहो पण मागच्या वर्षी सुद्धा कॉन्ट्रीब्युशन दिलेलं नव्हतं.
नाही सर.
हो सर, आम्ही बायकांनी कॉन्ट्रीब्युशन दिलेलं हळदी कुंकू आहे ते.
हो म्हणून तर नाही दिलं मी गेल्या वर्षी सुद्धा.
अगं पण सुग्र जेव्हा आपण वाटत होतो तेव्हा बोरं खायला आले होते की,
नाही नाही नाही.
हो हो सर, सरबत पण प्यालात सर.
आणि समोसाही खाल्लाय.
लाडू पण खाल्ले, खिशातून पण नेले होते. हो सर, हो सर, तुम्हाला यावेळेस कॉन्ट्रीब्युशन द्यावंच लागेल सर.
हो, द्यावंच लागेल, द्यावंच.
अहो पण मी नुसती टेस्ट घेतली सगळ्या पदार्थांची.
अहो चव घेतली म्हणजे काय, त्या चवीला सुद्धा पैसे पडतात.
हो ना.
ते काय हलवायचं दुकान आहे का? भैया इसका भी टेस्ट दे दो थोडा, भैया ये भी टेस्ट दिखाओ, भैया इसका भी टेस्ट दिखाओ, असं आहे का सर ते?
सॉरी.
उगाच आपलं नाही, कॉन्ट्रीब्युशन द्यायलाच पाहिजे.
आता तुम्ही कॉन्ट्रीब्युशन
आणि पंधराशे रुपये द्यायला लागेल सर.
पंधराशे रुपये.
अरे बाबा देतो देतो, पण आता प्लीज कामाला लागा.
हो
ती बाई आता येऊन गेली, बघितलं ना तिने काय कडबड करते. प्लीज कामाला लागा.
हो सर, हो, आम्ही कामाला लागतो, नंतर द्या हो.
नक्की देतो, पण काम सुरू करा पहिले, काम सुरू करा.
चालेल,
कामच करतोय सर.
आपण लुटूयात काय पटपट सर्वांना.
अरे हात जोडतो, तुम्ही प्लीज काम करा ना.
हो सर, तेच करतो सर, दोन मिनिटं.
दोन दोन मिनिटं द्या, आम्ही एकदा ठरवतो आणि मग.
ओके ओके, भरा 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 भरा.
एकदा काय ते ठरवतो आणि मोकळे होतो.
काही लुटायचं काय?
एक कुंकवाचा करंडा लुटूया.
अगं तो पहिल्या वर्षी लुटला.
अहो गेली दोन तीन वर्ष लुटलाय की तुम्ही सर्वांनी तो.
ते यांच्या बरं लक्षात आहे.
आपण नेला होता वाटतं खिशातून. सर सर आपण कंगवा लुटूया का कंगवा?
तुम्ही माझी फिरकी घेताय का? प्लीज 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 don't.
नाही नाही, Sorry.
माझी फिरकी नका घेऊ, माझी फिरकी नका घेऊ.
Sorry sorry sorry.
अगं मी परवा तुळशी बागेत गेले होते, तिथे सहा काटे आणि सहा चमचे फक्त दोनशे रुपयात.
किती?
दोनशे.
अरे वा.
दोनशे रुपयात सहा काटे आणि सहा चमचे.
हो
एक मिनिट एक मिनिट, तुम्ही कशाबद्दल बोलताय?
छान आहे की मग.
तुळशीबागेबद्दल?
हो, तुळशी बागेत सर.
आणि तुम्ही तिकडे काय आणायला गेला होता?
तेच काटे चमचे.
हे बघा, तुम्हाला मी सांगतो, तुळशीबागेत जाऊ नका, तिकडे लुटतात, अजिबात जाऊ नका.
हा लुटतात.
तुम्हाला रविवार पेठ माहिती आहे?
हो हो हो
मनसुख मार्केट माहिती आहे?
हो,
मनसुख मार्केट समोर एक तो मन्नूभाई स्टीलवाला आहे,
हो
बर.
तिथे तिथे जिग्नेश नावाचा तुम्हाला एक
मला माहित. हा
जिग्नेश.
दिसेल.
जिग्नेश.
हा बर.
त्याला जिग्नेश म्हणू नका, त्याला जिग्नेश अशी म्हणा.
जिग्नेश.
असं म्हणलं तो मान वर करेल आणि तो तुम्हाला शंभर रुपयात सहा काटे आणि सहा चमचे देईल.
बर.
वा,
शंभर रुपये.
अहो केवढे तुमचे पैसे वाचणार आहेत.
छान आहे की मग.
हो हो, अगदीच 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 अगदीच.
हो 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 छान आहे, छान आहे. ए आपल्याला एचओच्या बायकांना बोलवायला लागेल हा.
हो.
लिस्ट करायला लिस्ट.
हा हा.
आपटेबाई, नेनेबाई, चव्हाणबाई.
ओके. अगं अगं थांबा थांबा थांबा, मी लिहितीये.
माने. ए बॉस मॅडम.
शुभ.
आणि गोखले मॅडम ग.
हो हो
हे गोखले म्हणजे तीच ना, ती रिटायरमेंटला आली आहे ती?
तिला बोलायची अजिबात गरज नाही गोखलेला.
का सर?
अहो काय ती एक नंबरची खडूस बाई आहे ती. मागच्या वेळेस आपण तिला गेल्या आठवड्यात आपलं प्रपोजल पाठवलं होतं अप्रुव्हलसाठी, तीन आठवडे तरी दिलं नाहीये.
हां हां.
एच ओ म्हणून खूप माज करते ताई.
हो सर, बरोबर आहे. आणि मागच्या मीटिंगचं आठवतंय का सर तुम्हाला?
मागच्या मीटिंगला देखील ती आली होती आणि सगळ्यांसमोर तिने माझा अपमान केला.
हो. हो सर, हो.
मी जोरजोरात हसलो ना सर ओरडले, आपल्या ब्रँडचा अपमान झाला.
हो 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 सर, बरोबर.
खरंय खरंय.
हो तुमचा अपमान
हो
तिला अजिबात
म्हणजे आमचा
खरं खरं खरं.
तिला अजिबात बोलू नका तुम्ही, ते सर्व काढून
हो.
सर ते सगळं ठीक आहे, पण आपण सगळ्यांना सांभाळून घ्यायला पाहिजे ना.
टाका. सगळ्यांना सांभाळा, पण तिला उडवून टाका. बरं का, चला घेऊ नका.
बर, ठीक आहे सर, ठीक आहे.
हे बघा, तुम्ही ती लिस्ट काहीतरी गोंधळ करताय. आता लिस्ट मीच करायला घेतो.
बर बर चालेल बर बर, तुम्हीच.
तुम्ही ती लिस्ट कचऱ्यात टाकून द्या लिस्ट तुमची, बरं का. हे बघा, मीच लिस्ट करायला घेतो. पेन पकड जरा. हे बघा, आपला वरचा मजला, खालचा मजला, ॲडमिन डिपार्टमेंट, अकाउंट डिपार्टमेंट, दहा बारा चौदा पंधरा बायका
हो. हो. हो.
पंधरा पंधरा पंधरा.
पंधरा
एखादी आई वेस आली, अडचण नको.
हो पंधरा.
पंधरा ओके ओके. आता मग लिस्ट झाली फायनल, लिस्ट डिक्लेअर झाली.
हो झाली. अरे वा, झाली
ओके.
सर सर तुम सर तुमच्यामध्ये लीडरशिप आहे सर.
फायनल. छान.
खरे बॉस ना खरं तुम्हीच आहात.
तुम्ही ना सर कॅप्टन शोधता बघा, खरे कॅप्टन आहे.
मी ना शाळेमध्ये असताना होतो कॅप्टन लंगडीचा.
वा.
आमच्या टीमला मी हिंद कर्नाटकपर्यंत घेऊन गेलो होतो.
काय सांगता?
फायनलला एक चढाई केली की पाच पाच जणांना फाऊल करत आउट करायचं.
खरं?
हो का? आता येतं का सर लंगडी घालता?
आता लंगडी प्रयत्न करतो पण नाही नाही जमणार नाही
हा.
सर मग उलटी लंगडी बघा सर.
जमणार.
उलटी लंगडी
उलटी उलटी.
अहो उल उलटी लंगडी का, हल्ली उलटी दहा पावलं पण चालता येणार नाही.
सर. मग जेवणाचं
जेवणाचं काय करायचं?
हां.
अगं तो नाक्यावरचा खेडेकर नाहीये का, त्याला देऊन द्या ऑर्डर.
खेडेकरला अजिबात बोलू नका. खेडेकर नाही राहिला तर हॉटेलचं खेडेकर आहे.
अहो सर, मी नेहमी जेवण मागवते, चांगलंच सर.
अहो जोपर्यंत सिनियर खेडेकर होते ना तोपर्यंत जेवण चांगलं असायचं.
हां.
आता सिनियर खेडेकर गेले, आता राहिले नाही, त्यामुळे त्यांना तुम्ही ड्रॉप करा, आता नका खाऊ बरं का.
बर.
सर तुम्ही कसले भारी आहात. तुम्हाला सगळं म्हणजे सगळं कळतं. हो ना. वाश, माझा नवरा पण असाच असता.
नाही नाही रे बाबा, नाही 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 बाबा, नाही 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 बाबा, नाही नाही.
सर सर तुम्ही लाजलात ना की अगदी भिजलेल्या कबुतरासारखे दिसतात.
म्हणजे म्हणजे
निरागस निरागस.
निरागस सर, निरागस निरागस.
मी लहानपणापासूनच अतिशय निरागस आहे.
हो सर, हो.
माझ्या निरागसपणाबद्दल अनेकांनी कॉम्प्लिमेंट देखील दिलेले आहे बरं का.
खरंच खरंच निरागस आहे, खरंच निरागस आहे.
सर पण मग आता केटरिंगचं कुणाला द्यायचं?
माझ्या ओळखीचं एक आहे गाडगे, बघूया त्यांना बोलू.
गाडगे.
हो हो.
बरोबर. आपण कधी बोलायचं त्यांना?
परवा सर.
एक सेकंड, कॉल करू लगेच.
हॅलो, हां गाडगीळ, कधी परवा ना?
हो,
परवा. हे बघ, आपल्याला पंचवीस पंचवीस लोकांचं जेवण सांगायचं आपल्याला.
हां. हो,
आणि परवा मागच्या वेळी तुला जो मेनू दिलास का नाही, सेम मेनू पाहिजे. त्यामध्ये बासुंदी फक्त ॲड कर.
वा, छान.
माझ्या घरचा कार्यक्रम आहे, अजिबात हयगय चालणार नाही. आणि वेळ किती वाजता?
आणि सर जरा बजेट बजेट बजेट
वेळ
Sir, budget.
मैं हूं ना, बजेटची काय फिकीर आहे तुमको? आणि वेळ वेळ काय सांगितलं?
दीड वाजता सांगू. दीड वाजता.
हॅलो, वेळ दीड वाजता.
अहो सर,
Sorry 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 वेळ वेळ दीड वाजता, वेळ दीड वाजता. झालं तुमचं? फायनल झालं का मग?
हो.
हां, जेवण फायनल झालं. ओके.
हो हो. ए, गेम्सचं काय करूया आता?
अं, गेल्या वर्षी आपण
हे बघा, टिपिकल गेम्स नको आहेत मला. त्यात आपल्या भेंड्या बिंड्या, मग ठेवायला की ठंडे ठंडे पाणी से, असं काही नको मला.
अहो सर, ते तर येणार सर.
असं काही असं काही नको.
मग काय करणार?
हे बघा, असं करू, तुम्ही एखादं चांगल्यापैकी नृत्य बसवा बरं का, आणि त्यावर एखादं गाणं बसवा, त्यावरती डान्स बसवा चांगल्यापैकी.
Sir, dance? आम्हाला डान्स येत नाही सर.
हे हे बघा, माझ्या भाचीचं लग्न होतं गेल्या वर्षी. त्या लग्नामध्ये मी संपूर्ण गाणं मी कोरिओग्राफ केलं होतं.
काय सांगता?
तुम्ही बिलकुल टेन्शन घेऊ नका. कुठलं बरं गाणं ते काय, बोलो बोलो चुडो वा काहीतरी, बोलो चिडवा काहीतरी,
कोणतं सर गाणं?
बोले चुडिया.
बोलो चिडवा, बोलो चिडवा, बोलो चिड बोलो चिडवा असं.
बोले चुडी असेल सर.
सर दाखवा ना जरा कसं केलं, कसं कोरिओग्राफर करतात का दाखवा ना
दाखवा ना सर.
एक एक ॲक्शन करून दाखवतो.
चुडिया कसा केलं सर?
हा हा, दाखवा हा, दाखवा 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 दाखवा.
अशी असेल ते पण एक करून दाखवतो. तो तर चुडिया.
आम्हाला शिकवा सर, शिकवा सर तुम्ही. सर तुम्हीच शिकवा आम्हाला, तुम्ही फार छान
सर, शिकवा सर.
तुम्ही बिलकुल टेन्शन घेऊ नका.
शिकवता.
आपण अर्ध्या पाऊण तासात तुमचं गाणं बसवून टाकू. नो प्रॉब्लेम.
अगदी अगदी, चालेल चालेल चालेल. खेळ काय करायचं?
हे आता
अरे गेमचं काय तुम्ही म्हणताय, मंगळागौरीचे खेळ तुम्ही विसरलात का?
आम्हाला काही येत नाही.
मंगळागौरीचं नाही सर, आम्हाला येत नाही सर.
अर्धी वर्ष तुम्ही खेळलात, अजून कसे काय गेम विसरलात मंगळागौरीचे काय?
नाही सर, आम्हाला येत नाही सर.
कोंबडा कोंबडा कोंबडा
कोंबडा?
नाही
यायला पाहिजे तुम्हाला कोंबडा, काही प्रॉब्लेम नाही.
आणि सर, गाठोडे येतो का सर?
गाठोडं प्रयत्न करतो सांगायचा, तुम्हाला सांगतो मी.
पण करता करून दाखवता येतो का सर?
हे करून दाखवणं अवघड आहे, तुम्हाला सांगतो कसं करायचं.
सर, असं करा सर, माझी खुर्ची घ्या.
ओके, ठीक.
हा, दाखवा इथे सर.
हे बघा, असे दोन्ही पाय जमिनीला मांडी घालायची, एक पाय लेफ्टला, एक पाय राईटला, आणि असं केल्यानंतर हळूहळू पोझिशन पाठ टेकायची आणि मग तुम्ही त्या गाठोड्याच्या ॲक्शनला यायला लागाल. मला वाटतं ते केल्यानंतर तुम्हाला काही प्रॉब्लेम यायला लागू नये. गाठोड्याच्या पुढं फुगडी येणार ॲटोमॅटिकली.
रमेश, ए रमेश, गाडी काढ लवकर,
मग फुगडीची ॲक्शन, दोन्ही हात क्रॉस केलेले, समोरच्या पार्टनरला तुम्ही बोलवत आहे, हात माझा हात धर, माझा हात धर, एकमेकीचे मिक्स होत आहेत आणि फुगडी घालणं तुमचं सुरू आहे.
मीटिंगला जायचंय मला.
असं तुमचं फुगा फुगडी घालण्यात चालते.
तुमचा खेळ रंगत चालला मंगळागौरीचा.
Useless, hopeless, काम सोडून खेळ खेळताय.
Sorry, sorry, sorry madam, sorry, sorry madam. हो मॅडम, यांनी मला सांगितलं मदत करा म्हणून.
यांनी
यांनी सांगितलं मॅडम मला.
नाही मॅडम, आम्ही नाही सांगितलं.
नाही मॅडम, आम्ही नाही काही सांगितलं.
उलट कुलकर्णी सर म्हणत होते की यंदा हळदी कुंकू काही आहे की नाही.
हो हो.
मॅडम काही बोलतात, काही बोलतात मॅडम.
मी म्हटलं की आपण टार्गेटचं प्लॅनिंग करूयात, तर ते म्हणाले टार्गेट गेलं खड्ड्यात.
हा. हो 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 हो. काय
Madam, something is wrong. काय madam, I don't know why this people are behaving like this.
नाही खरंच मॅडम, सर म्हणाले बायकोला हळदी कुंकू करायचंय, सगळ्यांनी ऑफिसला दांडी मारा
नाही नाही मॅडम.
हो
आणि जा तिच्या मदतीला.
नाही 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 मॅडम, नाही मॅडम,
हो.
हो हो. खेळ खेळायचे का तुम्हाला?
I claim नाही मॅडम, नाही नाही मॅडम,
आणि मॅडम, आणि म्हणून ना आम्हाला मंगळागौरीचे खेळ शिकवत होते ते.
नाही नाही, I claim why I claim.
हो. office ऑफिसचं काम सोडून. हो हो,
हो, नाच पण बसवणार होते.
नाही नाही
बोले चुरिया.
हा, बोले चुरिया.
ऑफिसचं काम सोडून खेळ खेळायचे?
नाही नाही madam, something is wrong, something is wrong madam, something is wrong madam.
खेळा खेळा खेळ खेळा. नाही नाही नाही, खेळ खेळायचे तुम्ही आता. नाही नाही, ऑफिसचं काम सोडून खेळ खेळताय ना? हा, दाखवा आता माझ्यासमोर खेळ खेळायचे.
नाही नाही मॅडम,
तुमचा व्हिडिओ काढणार आहे मी आणि देणार आहे ऑफिसला पाठवून.
नाही नाही, very very much sorry, very much sorry madam.
आता माझ्यासमोर खेळ खेळायचा.
पण पण मॅडम, मी मी पण मी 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 एकटा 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 कसं, मला कोणीतरी तुम्ही करा, तुम्ही करा, तुम्ही करा, मी एकटा एकटा कसं करणार मॅडम?
खेळला नाही तर मेमो देईन. आत्ता नोकरी जाईल तुमची. काय काय खेळा खेळा खेळा. नाही नाही
ठीक आहे,
नाही नाही, चांगलं हसून खेळायचंय.
ठीक आहे.
हा, चेहऱ्यावर हसू पाहिजे मला व्यवस्थित. हा खेळा.
असे हात क्रॉस करायचे, दोन्ही मुवमेंट करायला सुरुवात करायची, हळूहळू वाढवायचे.
हा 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 हा.
आपला पार्टनर असेल, आपला पार्टनर समोर असेल, दोघे हात हातात धरायचे आणि खाली असे रंगत जाईल. हळूहळू फिंगर स्पीड वाढवायचा आणि असे फिंगर
पाठवला व्हिडिओ याच्याला. आता बसा.
Sorry, very much sorry. आणि या सर्व महिला मंडळामुळे माझ्या जॉबवरती आता गदा आलेली आहे. ओ my God.